नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 24 महागाई भत्ता 5%. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजची अपडेट सविस्तर समजून की चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच एक अतिशय महत्त्वाची आणि कामाची अपडेट समोर आली आहे. ते म्हणजे नवीन वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात आतापर्यंतची सर्वात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46% एवढा आहे. या चालू वर्षात अर्थात 2023मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना दोनदा महागाई भत्ता वाढण्याचा लाभ मिळाला आहे. यंदा या नोकरदार मंडळीचा महागाई भत्ता 8 टक्क्यांनी वाढला आहे. म्हणजेच 2022मध्ये हा महागाई भत्ता 38% एवढा होता. यानंतर जानेवारी 23 पासून महागाई भत्ता 42% एवढा झाला. त्यानंतर जुलै महिन्यापासून यामध्ये आणखी 4 टक्क्याची वाढ झाली आणि हा महागाई भत्ता 46% एवढा पोचला. अशातच आता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता महागाई भत्ता वाढीचा ट्रेंड बदलणार आहे. येणारे नवीन वर्ष अर्थात 2024 वर्ष निवडणुकीचे वर्ष राहणार आहे. पुढील वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी महागाई भत्त्यामध्ये आतापर्यंतची सर्वात मोठी वाढ होणार आहे. किती वाढणार DA? मिळालेल्या माहितीनुसार वर्ष 2024मध्ये पहिल्या 6 महिन्यात महागाई भत्ता तब्बल 5 टक्क्यांनी वाढणार आहे. सध्या महागाई भत्ता 46% एवढा आहे. यामध्ये आणखी 5% वाढ होणार आहे. म्हणजेच महागाई भत्ता हा 51 टक्केवर जाण्याची शक्यता आहे. सध्याच्या ट्रेंडनुसार महागाई भत्ता 51 टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो असे तज्ज्ञांचे मत आहे. असे झाल्यास DA मध्ये आणखी 5 टक्क्याची वाढ होणार आहे. महागाई भत्ता केवळ AICPI निर्देशकावरून मोजला जातो. निर्देशकातील विविध क्षेत्रातून गोळा केलेला महागाईचा आकडेवारीवरून कर्मचाऱ्याचा महागाई भत्त्याच्या तुलनेत किती वाढवला पाहिजे हे दर्शविते. या आकडेवारीनुसारच कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता ठरत असतो. याच आकडेवारीनुसार तज्ज्ञ लोकांनी जानेवारी 24 पासून महागाई भत्ता 5% वाढेल असा अंदाज बांधला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 5% संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.